नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, RTEमध्ये लॉटरीमध्ये नंबर लागल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची स्टेप जी आहे त्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी व्हेरिफिकेशन कमिटीकडे जाऊन आपली कागदपत्रांची पडताळणी जी आहे ती करून घ्यावी लागते. त्यासाठी महत्त्वाचं डॉक्युमेंट जर म्हटलं तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लॉग इन करून अलॉटमेंट लेटर जे आहे ते प्रिंट करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजेच तुमचा अर्जाचा फॉर्म जो आहे त्याची एक प्रिंट काढायची आहे. त्यानंतर तुम्ही जो पत्त्याचा पुरावा दिलेला आहे तो पत्त्याचा पुरावा सोबत घेऊन जायचा आहे. मुलाचा किंवा मुलीचा जन्माचा दाखला जो आहे ओरिजिनल तो सोबत घेऊन जायचा आहे. तसेच जर तुम्ही जातीचा दाखला सोबत अर्जासोबत जोडलेला असेल तर तुम्हाला जातीचा दाखला हा सोबत घेऊन जायचा आहे किंवा ज्यांना उत्पन्न प्रमाणपत्र दाखला आवश्यक आहे अशा पालकांनी सोबत उत्पन्न दाखला, या सर्व कागदपत्रे जे आहेत ते ओरिजिनल व झेरॉक्सचे सेट आपल्यासोबत घेऊन यायचे आहेत व्हेरिफिकेशन सेंटरवरती. आता व्हेरिफिकेशन सेंटरवरती आल्यानंतर कागदपत्रांची पडताळणी कशाप्रकारे केली जाते हे देखील आपण पाहूया. तर पहा मित्रांनो, व्हेरिफिकेशन कमिटी काम कसे करते तर RTE verification committee आपला अर्ज रद्दसुद्धा करू शकते, पण त्यामागे काही कारणे असू शकतात. त्यासाठी व्हिडिओ हा तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल जे आहे ते ऑन करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिलं पहा मित्रांनो, कमिटी त्यांच्या लॉग इनमध्ये त्यांचं जे पोर्टल आहे RTEचं त्यावरती ते लॉग इन करून घेत असते. लॉग इन झाल्यानंतर आता कमिटी काय करते असते पहा. सर्वात आधी जे ॲप्लिकेशन अलॉट झालेलं आहे ते सर्व ॲप्लिकेशनची डॉक्युमेंट आपण व्हेरिफिकेशन कमिटीकडे घेऊन गेल्यानंतर व्हेरिफिकेशन कमिटी सर्वात प्रथम तुम्ही भरलेली सर्व माहिती व कागदपत्रे यांची तपासणी करते. फॉर्ममध्ये भरलेली जन्माची तारीख असेल, तुमचं संपूर्ण नाव असेल, जेंडर असेल, मेल फिमेल, अर्जावरील सर्व कागदपत्रांवरील नावे, तसेच तुम्ही जे कागदपत्रे जमा केलेले आहेत त्यामधील नावाची स्पेलिंग, जन्मतारीख, जेंडर, तुम्ही जो भरलेला पत्ता आहे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये भरलेला पत्ता व तुम्ही जे कागदपत्रे सादर केलेले आहेत व्हेरिफिकेशनसाठी ती देखील इथे मॅच होतात का नाही हे देखील इथे बघितलं जातं. यामध्ये जर काही तफावत किंवा चुकीचं वाटलं तर तुमचा फॉर्म हा इथे रद्द देखील केला जाऊ शकतो व जे काही वेटिंग लिस्टमधील विद्यार्थी असतील त्यांना इथे हा चान्स दिला जातो. आणि तुम्हाला दिलेली जी मुदत आहे त्या मुदतीमध्ये तुम्ही जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून पडताळणी समितीकडून एक रिसीट जी मिळते ती रिसीट घेतली नाही तर तुमचा प्रवेश हा रद्द केला जातो व वेटिंग लिस्टमधील जे काही विद्यार्थी असतील त्यांना SMS जे आहेत ते पुढे पाठवले जातात. आता तुम्ही पाहू शकता काही पालक जे आहेत ते काय करतात की एखादे डॉक्युमेंट जे असतं त्यांच्याकडे नसतं ते, तर त्यासाठी ते काय करतात, PDF edit करून उत्पन्नाचा दाखला किंवा काही असे दाखले जे आहेत ते अर्जासोबत जोडतात. पण RTEची कमिटी जी आहे, व्हेरिफिकेशन टीम जी आहे, ती सर्व दाखले जे आहे ती व्हेरीफाय करते. आपले सरकार या पोर्टलवरती जाऊन जो काही इन्कम सर्टिफिकेट असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल त्यावरती एक आपल्याला बारकोड जो आहे तो बारकोडच्या खाली एक ॲप्लिकेशन नंबर असतो, तो नंबर टाकल्यानंतर ते कागदपत्र व्हॅलिड आहे की डुप्लिकेट आहे हे देखील आपल्याला इथे समजलं जातं. त्यामुळे कोणीही डुप्लिकेट कागदपत्र देण्याचा प्रयत्न करू नये आणि जर दिले तर ते प्रवेश जे आहेत ते रद्द करण्यात येणार आहेत. त्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट लेटर तसेच अर्ज व अर्जासोबत जे पत्त्याचा पुरावा दिलेला आहे, पत्त्याच्या पुराव्यामध्ये तुम्ही जर भाड्याने राहत असाल तर तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट असणं गरजेचं आहे आणि हे रेंट ॲग्रीमेंट अर्ज भरण्याच्या तारखेच्या अगोदरचं असावं आणि 11 महिन्यांचं हे भाडेकरार असावं आणि दुय्यम निबंधकचं हे भाडेकरार असावं असं देखील सांगण्यात आलेलं आहे. नोटरी किंवा स्टॅम्प ड्युटीवरील तुम्हाला हे चालणार नाही आहे. त्यानंतर तुम्हाला मुलाचा जन्म दाखला जो आहे तो ओरिजिनल द्यायचा आहे, जातीचा दाखला ओरिजिनल द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पत्त्याचा जो पुरावा आहे, जर तुम्ही परमनंट त्याच पत्त्याचे घर मालक असाल, स्वतः तुम्ही घराचे मालक असाल तर तुम्ही आधार कार्ड, लाईट बिल, बँकेचे पासबुक वगैरे देऊ शकता. परंतु तुम्ही जर भाड्याने असाल तर तुम्हाला रेंट ॲग्रीमेंट हा एकमेव पर्याय आहे, तुम्ही रेंट ॲग्रीमेंट देऊ शकता, परंतु फॉर्म भरण्याच्या अगोदरचे व 11 महिन्याचे ते व्हॅलिड असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढची जी स्टेप असते तर व्हेरिफिकेशन टीम जी आहे ती आपल्या जो पत्ता आहे तो पत्ता आणि अर्जावरील पत्ता दोन्ही सेम आहे का, त्यांची मुदत बरोबर आहे का, हे सर्व चेक केलं जातं. त्यानंतर फिजिकली व्हेरिफिकेशनसाठी देखील ते पत्त्यावरती येतात आणि आपले गुगलवरील जो मॅप आपण सिलेक्ट केलेला असतो, लाल कलरचा बलून आपण जिथे सिलेक्ट करतो ते त्याच पत्त्यावरती सिलेक्ट केलेला आहे का किंवा आपल्या घरावरतीच तो डॉट आहे का हे देखील चेक केलं जातं. त्यानंतर कोणत्या केसेसमध्ये आपले ॲप्लिकेशन जे आहे ते रद्द होऊ शकते, इथे तुम्ही पाहू शकता birth certificate submitted are not valid. जर जन्माचा दाखला तुम्ही सबमिट केलेला आहे पण तो व्हॅलिड नसेल तर तुमचे ॲप्लिकेशन इथे रद्द होण्याचे चान्सेस राहतात. त्यानंतर caste certificate is submitted are not valid. जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट तुम्ही टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जर ते व्हॅलिड दिसत नसेल, काही वेगळं वाटत असेल तर तुमचं प्रवेश जो आहे तो रद्द केला जाऊ शकतो. त्यानंतर जर व्यक्ती हँडिकॅप असेल, अपंगत्व असेल व त्यांनी सिलेक्ट केलेलं आहे हँडिकॅपमध्ये आणि डॉक्युमेंट जे आहे हँडिकॅपचं जर अपलोड केलं नसेल किंवा उपलब्ध नसेल तर अशा केसेसमध्ये देखील तुमचा प्रवेश हा रद्द होऊ शकतो. त्यानंतर फोटो ID जर तुमच्याकडे म्हणजेच आधार कार्ड वगैरे तुम्ही अपलोड केलेलं आहे आणि त्यामध्ये नावामध्ये जर काही तफावत वाटत असेल तर देखील तुमचा इथे प्रवेश रद्द हा केला जाऊ शकतो. त्यानंतर एकापेक्षा जास्त ॲप्लिकेशन फॉर्म भरलेले असतील, डुप्लिकेट ॲप्लिकेशन जर इथे दाखवत असेल तर या केसमध्ये देखील तुमचा फॉर्म जो आहे तो रद्द केला जाऊ शकतो. त्यानंतर मॅपचं लोकेशन प्रॉपर जर नसेल, not proper map location जे सेट करायचं असतं आपल्याला, ते लोकेशन जर प्रॉपर सेट केलेलं नसेल आणि ॲड्रेस भलतीकडचा दिसत असेल, लोकेशन भलतीकडे दिसत असेल तरी देखील तुमचा फॉर्म जो आहे तो इथे RTE कमिटीकडून, व्हेरिफिकेशन कमिटीकडून रद्द केला जाऊ शकतो. त्यानंतर ॲड्रेस प्रूफचे जे डॉक्युमेंट आहे, जे तुम्ही पत्त्याचा पुरावा म्हणून कागदपत्र देणार आहेत व फॉर्मवर भरलेली माहिती ही दोन्ही मॅच झाली पाहिजेत व मॅपवरती देखील ते पॉईंट त्याच ठिकाणी ठेवलेला पाहिजेत. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, ज्या विद्यार्थ्यांना इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे त्यांच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे वैध प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. जर ते सर्व गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुमचा प्रवेश हा कन्फर्म केला जाईल आणि जर काही त्रुटी असेल तर तुमचा अर्ज बाद देखील केला जाऊ शकतो. तर त्यासाठी सर्व पालकांनी येथे काळजी घ्यायची आहे की सर्व कागदपत्रे आपण व्यवस्थित अपलोड केलेले आहेत का, आणि जर तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट वगैरे जर नसेल, काही पालकांनी फॉर्म भरला असेल, त्यांचा नंबर लागला असेल परंतु त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट वगैरे जर नसेल तर तुमच्याकडे अजून पण टाईम आहे, तुम्हाला पटदिशीन कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते काढून घ्यायचं आहे व उर्वरित काही जे डॉक्युमेंट लागत असतील ते डॉक्युमेंट तुम्हाला कॅरी करून सोबत RTE verification सेंटरवरती जायचं आहे. जाताना तुम्हाला ॲडमिट कार्ड घेऊन जायचं आहे, हमीपत्र घेऊन जायचं आहे, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, फोटो आयडेंटिटी, जन्माचा दाखला, हे सर्व कागदपत्रे जे आहेत तुम्हाला व्हेरिफिकेशनला जाताना घेऊन जायचे आहेत. आशा करतो की सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.